अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. भक्तगण हो, या भागात आपण श्री क्षेत्र पवनीबद्दल जाणून घेणार आहोत. श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज यांचा 19वा चातुर्मास शके 1831 या स्थानावर संपन्न झाला. पवनी हे नागपूरपासून 50 मैलावर वैनगंगा नदीच्या किनारी बसलेले ठिकाण. पुराणात याला पद्मावतीपुरी असे म्हणतात. काही शतकांपूर्वी येथे पावन नावाचा राजा होऊन गेला, म्हणून या नगरीला पवनी असे म्हणतात. 60 ते 70 वर्षापूर्वी वैदिक ब्राह्मण, वेदघोष करणारे ब्राह्मण येथेच सापडत. नागपूरच्या आग्नेय दिशेस निघून उमरेड भिवापूर ओलांडून दाट झाडीतून मार्ग काढून पुढे जाताच उंच दणकट किल्ला आणि त्यावरील बुरुज दिसायला लागतात. दगडी सिंहद्वारातून गावात प्रवेश होतो. रेशीम, जरीकाठी उपरणे, लुगडी, विड्याच्या पानांचे मळेही येथे भरपूर प्रमाणात आहेत. त्यामुळे हे गाव सुशोभित झाले आहे. भरपूर देवालये, नदीवरील घाट, वज्रेश्वराचे शिवमंदिर, दत्त मंदिर, मुरलीधर मंदिर नदीचे काठी आहेत. मुरलीधर मंदिराच्या गच्चीवरून वैनगंगेचे विस्तीर्ण पात्र आणि नयनरम्य परिसर बघून वेगळाच आनंद होतो. तीनही बाजूंनी 6 मैल लांबीच्या डोंगरवजा टेकड्यांनी वेढलेला आणि थोर साधू संतांच्या वास्तव्याने पुनीत झालेला नितांत सुंदर परिसर विदर्भात पवनीशिवाय कुठेच बघायला मिळत नाही. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज लहानपणी येथे बरेच दिवस वास्तव्यास होते. अशा या पावनभूमीत अखंड भारतात प्रसिद्ध पावलेले महान संत दत्तावतारी श्रीमद परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज यांनी इसवी सन 1839 ते 1909 या काळात पवनी येथे विठ्ठल मंदिर आणि मुरलीधर मंदिरात मुक्काम केला.
उज्जैनला प्रथम संन्यास घेतल्यावर गंगोत्रीपासून रामेश्वर आणि द्वारकेपासून त्यांनी राजमहेंद्री पायी प्रवास केला. आयुष्यात ते कुठल्याही वाहनात बसले नाहीत. तुर्या अवस्थेत असताना त्यांना नेहमी दत्तप्रभूंकडून संदेश मिळत. दत्तप्रभूंच्या आज्ञेने धर्मप्रसारासाठी 24 चातुर्मास देशाच्या विविध भागात त्यांनी केले. त्यात महाराष्ट्रात पवनी येथेही केला. चातुर्मास चालू असताना नरसोबाची वाडी पुण्याहून लोक येत असत. चातुर्मास चालू असताना अनंत चतुर्दशीच्या दिवशी पुण्याचे प्रसिद्ध संत योगीराज श्री गुळवणी महाराज यांना स्वामींचा अनुग्रह मिळाला. महाराजांसोबत संपूर्ण चातुर्मास सीताराम महाराज झिरी बडनेरा तसेच परभणीजवळील गुंज संस्थानचे श्री योगानंद सरस्वती यांचेही वास्तव्य काळीकरांच्या वाड्यात पवनी येथे होते. पवनी येथील विठ्ठल मंदिरात औदुंबर वृक्षाखाली महाराज समाधी लावत असत. बऱ्याच लोकांना येथे महाराजांनी अनुग्रह दिला आणि त्यांचा उद्धार केला. परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज ज्या पाटावर बसत होते तो पाटही येथे जतन करून ठेवला आहे. सर्व दत्त संप्रदायी मंडळींनी निदान एक पावन क्षेत्र म्हणून तरी नागपूर जवळच असलेल्या या पवनी दत्तभक्तांच्या पंढरीला आवर्जून भेट द्यावी. या क्षेत्राबद्दलची अजून काही माहिती येथील सेवेकरी श्री वसंत कुलकर्णी यांच्याकडून जाणून घेऊ.
वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज यांचे वडील नेहमी गाणगापूरला जायचे. तर गाणगापूरला जाताना दत्तप्रभूंनी त्यांना दर्शन दिलं आणि सांगितलं की तुला याच्यानंतर इथे यायची गरज नाही, मीच तुझ्या घरी येतो. मग त्याच्यानंतर यांचा जन्म झाला, वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांचा जन्म झाला माणगाव कोकणातलं गाव तिथे. आणि मग हे सगळं झाल्यानंतर मग यांनी जेव्हा संन्यास घ्यायचं ठरवलं किंवा भ्रमंती करायचं ठरवलं तेव्हा 19वा चातुर्मास इथे केला. तर इथे दत्तप्रभूंच्या आज्ञेने हा चातुर्मास झालेला आहे. आणि त्यावेळी 1909 मध्ये अधिक मास असल्यामुळे तो चातुर्मास 4 महिन्याचा झाला. आणि मग महाराज इथे थांबले तेव्हा हे सगळं काही नव्हतं, इथे सगळं मोकळं होतं. तर तेव्हा महाराज इथे चातुर्मासामध्ये असताना ते जे औदुंबराचं झाड दिसतं तुम्हाला, त्या ठिकाणी या पाटावर बसून, हा आहे ना हा पाट आहे, या पाटावर बसून अनुष्ठान करायचे.
आणि मग इथली प्रथा अशी होती की गंगेचं स्नान केलं की लोक पाणी आणायचे गडव्यामध्ये आणि देवाच्या अंगावर घालायचं, म्हणजे फुल व्हायचं, झालं, दर्शन करायचं, चालले आहे. तसं महाराजांच्या अंगावर लोक पाणी घालायचे. तर मग सीताराम बुवा म्हणजे त्यांचे लहान, तर त्यांनी लोकांना म्हटलं, तेव्हा मग दत्तप्रभूंनीच म्हटलं त्यांना की हे तू का बरं, इथली प्रथा अशी आहे ती तशी प्रथा राहू दे, कशाला बंद करतो तू. तर मग त्याच्यानंतर इथं गांडा महाराज म्हणून यांचे शिष्य, तेही इथेच थांबत होते. सीताराम बुवाई पण इथेच थांबायचे. बाजूला मुरलीधर मंदिर आहे, त्या मुरलीधरा मंदिरामध्ये सगळेजण थांबायचे आणि महाराज वर थांबायचे. हे मंदिर तेव्हा होतं. आणि दत्तप्रभूंनी त्यांना विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्येच चातुर्मास करायचा तुला असं सांगितलं. मंथन काळेश्वर नावाचं एक गाव आहे आंध्रा आणि महाराष्ट्राच्या बॉर्डर, तिथे हे स्वामी चातुर्मास करणार होते 1909. पण दत्तप्रभूंनी त्यांना आज्ञा दिली की बाबा तू इथे चातुर्मास करायचा नाही, तू तिथे जा. मग यांनी आपल्याला झालं असेल असंच म्हणून यांनी सोडून दिलं. मग दुसऱ्या दिवशी परत दत्तप्रभू इंग्रजांच्या वेशामध्ये घोड्यावर बसून आले आणि मग त्यांना साक्षात्कार झाला की अरे बाबा, हे तर दत्तप्रभू आहे स्वतः. ध्यानात बसल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं. तर मग त्यांनी माफी मागून चातुर्मासासाठी इथे आले, मंथन काळेश्वरवरून इथे. तर तिकडल्या तीरावर आले ते नदीच्या, तर तिथून मग गंगेला वाट मागितली आणि इथे आले. तर तेव्हा मंदिरामध्ये, नदीच्या काठावर जे मंदिर आहे की महादेवाचं, त्या मंदिरामध्ये एक दिवस राहिले. मग दत्तप्रभूंना त्यांनी सांगितलं, काय म्हणे तुम्ही मला तिथं पाठवलं म्हणे, माझी तर काही व्यवस्था नाही आहे. मग इथे हे काळीकर जे आहेत, काळीकरांना आणि दशपुत्रेंना, हे दशपुत्र्यांचं मंदिर होतं पहिले, आता याची ट्रस्ट झाली. दशपुत्रेंना त्यांनी सांगितलं दत्तप्रभूंनी की इथे इथे असे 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 येती आलेले आहेत, तुम्ही त्यांना घेऊन या. मग हे दोघे जण गेले तिथे, त्यांना घेऊन आले. मग इथे त्यांचा चातुर्मास सुरू आहे. अशी ती थोडक्यातली माहिती आहे. हा मुख्य म्हणजे हा पाट आहे आणि या पाटासाठी म्हणून आम्ही सगळेजण इथे आपण म्हणण्यात काही हरकत नाही, आपण इथे सगळेजण येतो. आता 2010 मध्ये मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली. पहिले आम्ही पाट आणि पादुका यावरच समाधान मानायचो, नंतर मग मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आली 2010 मध्ये. आता दर गुरुवारी आम्ही इथे रुद्राभिषेक करतो पादुका. कोणी बाहेरचं कोणी आलं तर, यजमान आले तर ते बसतात, नाही तर मग आपण करतो. हे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे, हे त्यावेळेला होतं. याला 375 वर्ष आले जवळपास.
अच्छा.
दशपुत्रांना काळीकरांनी दिलेलं आहे मंदिर. याची थोडक्यात माहिती अशी आहे की हे दशपुत्रे जे होते ना, पूर्वी नेहमी पंढरपूरला राहायचे घरदार सोडून.
अच्छा.
तर मग या काळीकरांनी म्हटलं, बा जाऊ नको तू, मी देतो तुला इथंच मंदिर बांधून. मग हे मंदिर बांधून दिलं.
शिवापार्थ हे मंदिर आहे.
पवित्र भूमी असेही दत्त भक्तांची पंढरी, वस्तीला असती येथे वासुदेवानंद सरस्वती. निमित्त दर्शनाचे करून जाऊ या पावनस्थळी. भक्तगण हो, या आधीचे भाग आपण पाहिले नसतील तर डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे. यात आपल्याला सगळे भाग पाहायला मिळतील. आणि कृपया सबस्क्राईब करा आणि लाईक करा.